नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे आणि खूप मोठी खुशखबरसुद्धा आहे. आता बघा, खूप दिवसांपासून ज्या निधीची आपण वाट बघत होतो, ज्या पेन्शनची आपण वाट बघत होतो, ती पेन्शन आता यायला सुरुवात झालेली आहे. आपल्या खात्यामध्ये, बँक खात्यामध्ये तो निधी आता वर्ग करण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, 8 ते 10 दिवसापासून 9 तारखेलाच जे संजय गांधी निराधार योजनेचे जे सरकारी वेबसाईट आहे किंवा जे पोर्टल आपण ज्याला म्हणतो त्यावर एक मेसेज त्यांनी टाकलेला होता की आम्ही 9 सप्टेंबर 2025पासून ते 10 सप्टेंबर 2025पर्यंत या कालावधीमध्ये सर्व niradhar बांधवांचे जे निधी आहे, जे पेन्शन आहे, आम्ही त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करणार आहोत आणि त्यामुळे हे जे पोर्टल आहे हे बंद राहणार आहे. तर त्या प्रक्रियेमध्ये हे जे पोर्टल असते हे बंद ठेवण्यात येत असते 2 दिवसासाठी आणि तसा मेसेजसुद्धा त्यांनी टाकलेला होता. परंतु तरीही पैसे 10 तारखेपर्यंतसुद्धा सर्व कोणत्याही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आलेले नव्हते. आता बघा, खूप म्हणजेच की सर्वच लाभार्थी अतिशय आतुरतेने वाट बघत होते या पेन्शनची, या निधीची, तर ते मानधन त्यांना आतापर्यंत तरी मिळालं नव्हतं. तर आता खूप मोठी खुशखबरी आलेली आहे की आजपासून जे निधी आहे, जे पेन्शन आहे ते या जिल्ह्यांमधील जे काही तालुके असतील, जे जिल्हे असतील, त्या जिल्ह्यांमध्ये आता बँकेत पैसे येणे सुरू झालेले आहेत आणि त्यांच्या अकाउंटमध्ये 1500 रुपयेप्रमाणे पैसे जमासुद्धा झालेले आहेत. तर सध्याची खूप मोठी बातमी, सप्टेंबरचा जो हप्ता आहे तर आज 11 वाजल्यापासून सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यास सुरुवात झालेली आहे. आता बघा, यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये अजूनही जो निधी आहे तो आलेला नाही आहे. तर त्यांना मी एक गोष्ट आणखीन सांगू इच्छितो की पैसे टाकणं चालू झालेले आहेत. 11 वाजल्यापासूनच पैशांची जे अनुदान आहे ते टाकण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे आणि आता या 1-2 दिवसांमध्ये महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये हे पैसे येणार आहेत. तर घाबरायचं नाही आहे. जे काही लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये आता या 1-2 दिवसांमध्ये आता आजपासून सुरुवात झालेली आहे. काही जिल्ह्यांमध्ये आज पडतील आणि काही जिल्ह्यांमध्ये उद्या पडतील, त्यानंतर परवाच्या दिवशी, म्हणजे असं या 1-2 दिवसामध्येच होऊ शकते की उद्यापर्यंत सर्व जिल्ह्यांमध्ये जे काही niradhar योजनेचे पैसे आहेत, जो अनुदान आहे, जे मानधन आहे ते त्यांना मिळणार आहे. तर आता आज आपण बघूया की नेमकं सध्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये जे निधी आहे हा जमा करण्यात आलेला आहे हे आपण बघूया. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि ते जिल्हे आपण बघून घेऊया की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये संजय गांधी निराधार योजनेचा जो निधी आहे सप्टेंबर महिन्याचा तो जमा करण्यात आलेला आहे. तर बघा, सर्वात आधी बघा नगर जिल्हा आहे. नगर जिल्ह्यामध्ये अनुदानाचे जे पैसे आहेत ते टाकण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर नागपूर जिल्हा आहे, नागपूरमध्ये सुद्धा, नागपूर शहरामध्ये सुद्धा जे वर्ग करण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे या पेन्शनचे. त्याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे आलेले आहेत. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा अनुदान जे आहे ते आलेलं आहे. त्याचबरोबर ठाणे आणि धाराशिव या दोन्ही जिल्ह्यांमध्ये जे पैसे आहेत संजय गांधी निराधार योजनेचे सप्टेंबर महिन्याचे ते वर्ग केलेले आहेत, त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. लातूर शहरामध्ये सुद्धा सकाळी 11 वाजल्यापासून जे अनुदान आहे ते त्यांच्या खात्यामध्ये, लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यास सुरुवात झालेली आहे. कोल्हापूरमध्ये सुद्धा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा हे अनुदान आलेलं आहे. त्याचबरोबर आहे नंदुरबार जिल्हा बघा, नंदुरबारमध्ये सुद्धा अनुदान जे आहे ते त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेलं आहे. सिन्नर आहे, त्याचबरोबर बुलढाणा जिल्हा आहे, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा संजय गांधी निराधार योजनेचे जे पैसे आहेत सप्टेंबर महिन्याचे ते टाकण्यात आलेले आहे, वर्ग करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर अहिल्यानगरमध्ये सुद्धा या योजनेचे जे पैसे आहेत ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पडणे चालू झालेले आहेत. त्याचबरोबर बसमत हिंगोली, तर यामध्ये सुद्धा हे अनुदान आलेलं आहे. त्याचबरोबर मुंबई उपनगर आहे, तर दौंड तालुका पुणे या ठिकाणी सुद्धा संजय गांधी निराधार योजनेचे जे सप्टेंबर महिन्याचं जे अनुदान आहे ते टाकण्यात आलेलं आहे. बीडमध्ये सुद्धा 11 वाजून 37-38 मिनिटांपासून म्हणजे असं समजा की त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा 11 वाजल्यापासूनच हे पैसे टाकण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर 1500 रुपये टाकण्यात आलेले आहेत, कारण की सप्टेंबर महिन्यात जे अनुदान आहे हे वाढीव अनुदान तुम्हाला मिळणार नाही आहे जोपर्यंत शासन निर्णय येत नाही आहे तोपर्यंत 2500 रुपये दिव्यांग बांधवांना किंवा मग सर्व niradhar बांधवांना बद्दलचं काय निर्णय घेणार आहे सरकार, त्यांनासुद्धा देणार आहे का, या शासन निर्णयामध्ये नक्की पूर्ण माहिती क्लीन होणार आहे. तसं तर फक्त दिव्यांगबाबतच माहिती समोर येत आहे, सर्व अधिकाऱ्यांपासून तर मंत्री महोदयांपर्यंत सर्व दिव्यांग बांधवांनाच 2500 रुपयाची मानधनवाढ त्यांनी केलेली आहे. परंतु शासन निर्णयामध्ये नेमकं काय लिहून येते हे यावर आपला डोळा आहे. तर शासन निर्णयामध्ये एक वेळ स्पष्ट झालं की मग आपल्याला संपूर्णतः समजणार आहे. तर सध्या तरी 1500 रुपये सर्वांना येत आहेत. तर अशा प्रकारे या सर्व जिल्ह्यांमध्ये अनुदान वाटप सुरू झालेले आहेत. सकाळपासूनच आज 11 वाजल्यापासूनच त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकण्यात येत आहेत. त्याचबरोबर बघा, अजूनपर्यंत अमरावती जिल्ह्यामध्ये पैसे आलेले नाही आहेत. आता पडले असतील तर त्याच्याबद्दलचं काही मॅसेज आलेला नाही आहे, कारण की आता 12:30 1 वाजत आलेला आहे, परंतु अजूनही त्याबद्दलची माहिती आलेली नाही आहे. त्याचबरोबर अहमदनगर आहे, अहमदनगरमध्ये सुद्धा अजूनही पैसे काही ठिकाणी आलेले नाही आहेत. सोलापूरमध्ये काही ठिकाणी पैसे आलेले आहेत. या अगोदर मी सुद्धा तुम्हाला सांगितलं की सोलापूरमध्ये सुद्धा पैसे आलेले आहेत, परंतु काही ठिकाणी आलेले नाही आहेत. तर जवळपास सर्वांनाच आता थोड्या थोड्या वेळाने काही काही अंतराने त्यांना हे पैसे आहेत त्यांच्या खात्यामध्ये जमा होणे सुरू झालेलं आहे आणि जमा होणार आहेत.
तुम्हाला घाबरायचं नाही आहे, कारण की या जिल्ह्यामध्ये जर जमा झालेले आहेत पैसे तर बाकी जिल्ह्यांमध्ये सुद्धा जमा होणारच आहेत. थोडा वेळ लागणार आहे, टप्प्याटप्प्याने म्हणा, 1 घंटा 2 घंटे किंवा मग उद्यापर्यंत, परंतु पैसे सर्वांना मिळणार आहेत, कारण की हे जे निधी आहे, पेन्शन आहे, हे टाकण्यास सुरुवात झालेली आहे. तर खूप मोठी आनंदाची बातमी सर्व निराधार बांधवांसाठी. आज सकाळपासूनच 11 वाजल्यापासूनच सर्वांना जो सप्टेंबरचा हप्ता हा येण्यास सुरुवात झालेली आहे. पण एक गोष्ट मात्र इथं नक्की लक्षात घेण्यासारखी आहे की या निधीला खूप वेळ लागलेला आहे. 5 ते 6 तारखेच्या आसपास आपल्याला ही निधी मिळायला पाहिजे होती, परंतु त्यामध्ये 5-6 दिवसांचा जो उशीर आहे तो झालेला आहे. तर सरकारनं सुद्धा याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि वेळेवर बरोबर शासन निर्णय काढल्यानंतर सुद्धा एवढा वेळ करणं म्हटलं म्हणजे खूप एक आश्चर्यजनक गोष्ट आहे. तर असो, सरकारने याकडे लक्ष द्यायला पाहिजे. परंतु आनंदाची गोष्ट ही आहे की आता पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. एवढा उशीर झाल्यानंतर, एवढा टाईम झाल्यानंतर जे लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावरची जी खुशी आहे, जो आनंद आहे, तो आता पाहण्याजोगा राहिलेला आहे, कारण की आता जो अनुदान आहे ते त्यांच्या खात्यामध्ये पडायला सुरुवात झालेली आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजेच की त्यांनासुद्धा याबद्दलची माहिती मिळणार आहे. आणि शेवटी आखरी तुम्हाला एक गोष्ट आणखीन इथं सांगावीशी वाटणार आहे की बघा, गणपती बसायच्या अगोदर जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांचा जो वेतन आहे ते गणपती बसायच्या अगोदरच त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेला होता आणि सरकारने त्याबद्दलचा शासन निर्णयसुद्धा काढलेला होता. परंतु संजय गांधी निराधार योजनेमधील जे लाभार्थी आहेत त्यांना मात्र एवढा उशीर त्या ठिकाणी होत आहे. तर याबद्दल सरकारनं थोडं लक्ष द्यायला पाहिजे. तर भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.